आम्ही युतीसाठी सकारात्मक होतो. काही लोकांना आमच्यासोबत युती करायची नव्हती, त्यामुळे युती नाही झाली आणि काहींना करायची आहे त्याच्यासोबतच होणार. ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या शहर विकास आघाडीसाठी दिलेल्या निमंत्रणाला शिवसेना आमदार निलेश राणे यांनी प्रतिसाद दिलाय. सिंधुदुर्गात युती होण्याची शक्यता आता धूसर होत चालली आहे. त्यामुळे जिल्ह्यात आता भाजप आणि शिवसेना आमने सामने पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या माध्यमातून आज आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मालवणात जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी आम्ही युतीसाठी प्रयत्न केले. राणे साहेबांनी सांगितल्यामुळे आम्ही थांबलो होतो, मात्र आता राणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही मैदानात उतरलोय. आमची ताकद मोठी आहे. आमच्या अस्तित्वाची चर्चा करणाऱ्यांनी 3 तारखेला आमचे फटाके पाहावेत, असं वक्तव्य निलेश राणे यांनी केले.
प्रमुख संदेश पारकर यांनी अपक्ष उमेदवार अर्ज दाखल करताना इतर जे सगळे पक्ष आहेत, अगदी त्यांनी म्हणजे आपली शिवसेना आहे त्यांना सुद्धा आपल्यासोबत या आणि शहर विकास आघाडीला मदत करा असं आवाहन केलंय. आपण कसं बघताय?
हो, विचार करतो आम्ही विचार. का नाही करावं? आम्ही युतीसाठी प्रयत्न केले. तुम्हाला परत परत सांगतो, सर्वात पुढे शिवसेना होती युती व्हावी म्हणून. आमच्याबरोबर काही लोकांना युती करायची नव्हती, नाही झाली. काही लोकांना करायची आहे, होणार.
आहे काय सांगा?
बघा, आम्ही सन्मान्य खासदार राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली युती व्हावी म्हणून प्रयत्न केले. राणे साहेबांसाठी आम्ही थांबलो इतका वेळ आणि मग साहेबांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या म्हणून आता आम्ही मैदानात उतरलेलो आहे. पण हे सगळं सन्मान्य राणे साहेबांना सांगून करतोय, त्यांच्या आशीर्वादाने करतोय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आम्हाला जसं राणेसाहेब सांगतील तसं आम्ही करू. आता आम्हाला जे सांगण्यात आलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललं, राणेसाहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. तशी काय शक्यता होईल असं मला वाटत नाही. पुढचं पुढे बघू, कशाला बघू. आमची ताकद मोठी आहे आणि जे आमच्या ह्या फॉर्म्युल्यावर चर्चा करतायत, आमच्या अस्तित्वाची चर्चा करतायत, त्यांनी आमचे फटाके आणि आमचा गुलाल बघण्यासाठी त्यांनी तयारी करावी 3 तारखेला. म्हणून माझं काय, कोणी काय म्हणावं त्याच्याशी माझ्याकडे माझं काही घेणं देणं नाही. माझं थेट लक्ष हे मालवणच्या विकासावर आहे, जिल्ह्याच्या विकासावर आहे.